थेट जायकवाडीपासून तर इंदेवाडीपर्यंत काम झालं, इंदेवाडीपर्यंत पाणी आलं. निवडणुका लागल्या आणि माझा पराभव त्यामध्ये झाला. आणि नंतर हे महाशय आयत्या बिळावरती नागोबा येऊन बसले आणि स्वयंघोषित या ठिकाणी जलसम्राट या ठिकाणी झाले. असं तो भाग सोडून द्या, पण ज्यांच्या ताब्यात गेली दहा दहा वर्ष नगरपालिका आहे, ही सर्व गटर मीटर वाटर ही योजना या सर्व कामं नगरपालिकेची आहेत. आम्ही आणलेलं पाणी लोकांना नीट वाटता सुद्धा या लोकांना दहा वर्षात नाही आलं. नगरपालिका भ्रष्टाचाराचा अड्डा होऊन बसला. ख्रिस्ती कॅम्पमधला रोड बघा, काय अवस्था आहे त्या रोडची. त्यांच्या बगल बच्चांनी रोड केले, त्यातला नव्वद टक्के पैसा खाऊन घेतला, वीस टक्के याला कमिशन दिलं. हा टक्केवारी, हा जलसम्राट नाही, हा टक्केवारी सम्राट आहे. हा टक्केवारी सम्राट या ठिकाणी आहे, जलसम्राट नाही हा. गेली दहा वर्ष नगरपालिका स्वतःच्या घरामध्ये, जनतेच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष. काय गरिबांचं दुःख काय करणार आहे?